आपण मुंबईत आलो म्हणजे माझं जिंकलो असं वाटत होतं मला.
हा प्रश्न देखील पुणे ग्रामीण 2023 पोलीस परीक्षेसाठी आलेला.
इथे ना 10-10, 15-15 वर्ष लागतात मला ब्रेक मिळायला.
12 मजुरांना एक काम करण्यास 12 दिवस लागतात, तेच काम 8 मजुरांना करण्यासाठी किती दिवस लागतील?
इथे आल्यावर
हा प्रश्न समचलन आणि व्यस्तचलन या स्वरूपातील आहे. या गणित वाचतानाच आपल्या लक्षात येईल की हे उदाहरण व्यस्त चलनातील आहे, कारण का 12 मजुरांना एक काम करण्यास 12 दिवस लागतात. इथं मजूर कमी झालेत 8 दिवस, म्हणजे दिवसांची संख्या निश्चितच जास्त होणार आहे. म्हणून आधी मजूर दोन पद्धतीनं करू. इथं देखील मजूर आणि लागणारे दिवस,
नाही ऐकलं माझं.
मजूर 12, दिवस देखील 12, नंतर मजूर झाले 8, लागणारे दिवस एक्स धरू.
तिकडे काम नाही मिळत, अभिमानच वाटला असता
व्यस्त चलनामध्ये यांचा गुणाकार स्थिर असतो. करून घ्या, 12 गुणिले 12 बरोबर 8 गुणिले एक्स.
खोटं बोलत राहील. सॉरी अगं, खरंच सॉरी.
हे 8 गुणाकारात आहेत, बाजू बदलल्यावर भागाकारात. एक्स बरोबर 12 गुणिले 12 भागिले 8, 4 दोन्ही 8, 4 त्रिकम 12, बे एक बे, बे सखम 12, एक्स बरोबर आहे सायंत्रिक 18, 18 दिवस लागतील.
सांभाळत होते, समजवत होते त्यांना.
अशा पद्धतीचं जर गणित आलं तर झटपट जर करायचं असेल तर जिथं लागतात तर इथं जिथं कॉम आहे त्या दोघांचा आधी गुणाकार करून घेत चला.
काही बोलू नका.
12 गुणिले 12 बरोबर आहे दिलेलं 8 आणि लागणारे दिवस एक्स, एक्स बरोबर आहे 12 गुणिले 12 भागिले 8.
चिडले होते. साताऱ्याला परत यायचंय आई.
हे इथं आलं ते
लई वेळा पाठीशी घातलं मी तुला.
4 दोन्ही 8, 4 त्रिकम 12, बे एक बे, बे सखम 12, सायंत्रिक 18, लागणारे दिवस 18.
आई.
8 मजुरांना तेच काम करण्यासाठी 18 दिवस लागतात. काही काही जण काय करतात, 12 मजुरांना एक काम करण्यासाठी 12 दिवस लागतात, 8 मजुरांना काम करण्यासाठी 8च दिवस लिहितात. चुकीचं आहे. अशा पद्धतीने याचं उत्तर 18 दिवस लागतील. धन्यवाद.
खोट्यावर खोटं म्हणून माझं तोंड बंद कराया.